शोधून पाहे, हृदय मंदिरी शोधून पाहे, हृदय मंदिरी शोधून पाहे. विठोबा रखुमाई, बाबा रखुमाई, बाबा रखुमाई, बाबा रखुमाई. देवा हे देवा हे हृदय मंदिर शोधून पाहे. अभंगाच्या पहिल्या चरणात आपण आत्ताशी घुसलोय. जवळजवळ वीस मिनिटं तुमचे जास्त घेतले, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. कलाकार मंडळी तरी कोणी घड्याळ दाखवले, कोणी संप म्हणले, त्याबद्दल निश्चितपणे आभार आहे. कारण की पाच मिनिटं लेट झालं तरी मी त्याच्यातूनच गेलोय ना पुढं. राग यायचा कीर्तन करायला खूप मला, तरी सुद्धा ते बिचारे उभे राहिलेत. तीन चरण पेटी पॅक आहेत, यातलं मटेरियल अजून काढायचंय, पण आता आपल्याला वेळ नाही. नेक्स्ट टाइम यहाँ नहीं तो कहीं भी आप जब चाहोगे जहां चाहोगे तब, लेकिन अभी नहीं. नाही काही तुमच्या दुकानात वर्धापन देऊन कधी असतो तेव्हा करू. भेटलेच भेटले पाच सहा ग्राम. एक निश्चितपणे सांगेल, तुम्ही जेवढे आनंदित आहात, बारा वर्ष पूर्ण झाले, सुंदरपैकी सप्ताह तुम्ही करत आहात. मी तुमच्या सगळ्यांच्या चरणी नतमस्तक होतो. मी आता उभं राहत होतो, लॉकडाऊनपासून बसायला लागलो. मी जसं हिवरगावला शब्द तसं तुम्हाला शब्द देतो. देणगी नाही देता आली कमीत कमी नाही तर तुम्ही जोपर्यंत मला बोलवताय तोपर्यंत वाटेल मी फुकट कीर्तन करेल, माझ्या डिझेल मी येईल, फक्त मंदिर बांधा. आणि मंदिराची देणगी ही सप्ताह संपेपर्यंत अर्धी देणगी फाउंडेशनची तयार झाली पाहिजे. उद्यापासूनच सुरुवात करा. बाबांकडे देणग्या स्वीकारायला सुरुवात झाली. आपापल्या सोयीच्छेने द्या, कोणी त्याला बळजबरी करणार नाही. आणि एक नक्की सांगेल तुम्हाला, साधक एखादा आरोप आला नसता तरी पोलीस स्टेशनला दहा हजार भरून गप करावं लागतं. आपला गुन्हा नसला तरी दहा हजार भरावं लागतात. डॉक्टरकडे सहज जा तुम्ही, डॉक्टर पहिले म्हणणार तुम्ही एक्सरे करा, ब्लड चेक करा, तीनशेच्याच गोळ्या देणार, पण बिल बावीसशे करणार. ॲडमिट केलं बारा हजार बिल होणार. असं समजा आपण पंधरा दिवस आजारी पडलो आणि माऊलीने बिन औषधात आपल्याला बरं केलं, त्या औषधाचे पैसे माऊलीने घेतल्यात समजा ना, माऊलीसाठी तेवढे पैसे द्यायला काय हरकत आहे का? प्रत्येक नाही तुम्हाला शक्य झालं तर माझा माता भगिनी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, या सगळ्यांना बसू द्या घरात, आपण बांधू मंदिर. भूमिपूजनाला मला बोलवा, मी येतो आणि तुमच्या सगळ्यांपेक्षा जास्त देणगी घेऊन येतो. अजून एक शब्द तुम्हाला देतो, सध्या डॉक्टर नामदेव शास्त्रींनी कीर्तन बंद केलेली आहे. तुम्ही जर माऊलीचं मंदिर बांधलं तर पुढच्या वर्षी तुम्हाला शास्त्री उपलब्ध करून देईल मी.
मी आजच त्यांना बोलून आलोय. फक्त तुम्ही मंदिर बांधायची तयारी करा. बाबांना उदंड आयुष्य लाभू दे, त्यांचं कार्य असंच तेवत राहू दे. ती माझ्यापेक्षा वयाने, ज्ञानाने, सगळ्या गोष्टीने ज्येष्ठ आहेत, पण एक स्नेहाचे संबंध आहेत. मगाशी त्यांना बोलून गेलो मी की कलर डाऊन अमकं तमकं हे मैत्रीचे संबंध आहेत. कोण कोणाच्या या एक नक्की सांगा, आम्ही जरी वेगवेगळ्या गावाचे, वेगळ्या जातीचे, वेगळ्या धर्मातले असलो तरी आम्ही सगळे माऊलीचे लेकरं आहोत, भाऊ भाऊ आहोत. मग असं आहे, आम्ही भाऊ भाऊ वाटू वाटू खाऊ, तुमचं घेऊ पण आम्ही वाटू वाटू खाऊ. या न्यायाने मंदिर सगळ्यांनी बांधा. म्हणून झालेली सेवा टाळकरी, माळकरी, वारकरी, गावकरी, आयोजक, नियोजक, संयोजक, ज्येष्ठ नागरिक, तरुण बांधव, बालमित्र, माता भगिनी, पाहुणे मंडळी, आमचे सगळे गुणीजन मंडळी, हे सगळी विश्वस्त मंडळी माझ्याकडे मोठी लिस्ट दिली होती, पण आता वेळेअभावी या सगळ्या गोष्टी अशक्य आहेत. सगळे विश्वस्त मंडळी, त्याच्यामध्ये मग राजकीय, धार्मिक, सामाजिक किंवा व्यापारी वर्ग आहे, वकील आहेत, डॉक्टर आहेत, या सगळ्या मंडळींना मी निश्चितपणाने माऊलीच्या चरणी प्रार्थना, या सगळ्यांना दीर्घायुष्य दे, यांना उदंड आयुष्य, यांच्याकडून देशाची, धर्माची, समाजाची, मातापित्यांची सेवा घडू दे, अशा प्रकारच्या सदिच्छा व्यक्त करतो. भालदार, चोपदार, साऊंड सिस्टीमवाले, पत्रकार, यूट्यूबवाले सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. आजच्या सेवेला पूर्णविराम देतो. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर माऊली. ज्ञान.